आता आपण जे बघताय हे धनकरुणा मिल्किंग मशीन आहे. डबल बकेटमध्ये मशीन आहे हा, नवीन मॉडेलमध्ये. आणि हे गिरगाया परत तसंच जर्शी गिरगाय म्हशीसाठी आहे. यामध्ये 1 HP motor वापरली आणि हा पंप जे दिला आहे हा मेंटेनन्स झिरो पंप आहे. इथे जे दिसतं हे ऑइल भरण्यासाठी दिलेलं आहे. ऑइल इथून त्या पाईपेत येतं आणि एक्स्ट्रा ऑइल इकडून बाहेर निघतं. एक एक थेंब दिवसातून निघू शकतो चालूमध्ये, फक्त असं निघत नाही. इंजन जोडाय सिस्टीम आहे ह्याला, इंजन जोडलेलं आहे ह्याला वरती. इंजन आहे 6.5 HPचं, एक तास चालतं एका लिटरला. हे जे पंप पाहिला तुम्ही, तसंच ह्याला एक फिल्टर दिलेलं आहे, कचरा वगैरे जाऊ नये म्हणून हा फिल्टर दिलेला आहे. आणि ह्या दोन बकेट चालू आहेत आता, 25-25 लिटरच्या दोन बकेट चालू आहेत. पाईपलाईन दोन्ही बाजूला 50-50 फूट, 100-100 फूट चालू शकते. धनकरुणा मिल्किंग मशीन, नाते विश्वासाचे, धनकरुणा उद्योग समूहाचे. धन्यवाद.